दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे प्रजासत्ताक दिन साजरा. दिंडोरी तालुक्यातील उपविभागीय दंडाधिकारी, तहसील कार्यालय जानोरी, मोहाडी, अंबे दिंडोरी, खडक सुकेणे, कुरनोली, शिवनेरी, वरवंडी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. दिंडोरी उपविभागीय कार्यालयात प्रांत अधिकारी श्री अप्पासाहेब शिंदे, तर तहसील कार्यालयात तहसीलदार, पंचायत समितीत गटविकास अधिकारी यांच्या हस्ते, तर नगरपंचायत नगराध्यक्ष जानोरी येथे ग्रामपंचायत ध्वजारोहण लोकनियुक्त सरपंच सुभाष नेहरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर महात्मा फुले विद्यालय ध्वजारोहण शंकरराव वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. विविध ठिकाणी ध्वजारोहण झाले. यावेळी गावात उत्कृष्ट काम करणारे तसेच वेगवेगळ्या ठिकाणी पुरस्कार प्राप्त नागरिकांचा तसेच ज्येष्ठ नागरिक तसेच देश सुरक्षा रक्षक जवान, विद्यार्थी यांचाही सत्कार करण्यात आला. प्रसंगी ग्रामपंचायतचे सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काटे, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव काटे, माजी पंचायत समिती सदस्य सुनील घुमरे, शंकरराव वाघ, ग्रामपंचायत सदस्य गणेश तिडके, निवृत्ती काठे, विष्णुपंत काठे, रेवचंद वाघ, ग्रामपंचायत सदस्य गणेश विधाते, राजेंद्र वाघ, दत्तात्रय घुमरे, सुरेश घुमरे, जयवंतराव घुमरे, ज्ञानेश्वर डवणे, सुभाष घुमरे आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य, महिला सदस्य, देशप्रेमी नागरिक, जिल्हा परिषद शाळा शिक्षक वर्ग, महात्मा फुले विद्यालय पालक, शिक्षक, मुख्याध्यापक निकम सर उपस्थित होते. यावेळी नाशिक येथून श्री गोरेराम मंदिराचे मानद महंत राजा रामदासजी महाराज यांनीही कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली व विद्यार्थ्यांना आपल्या वतीने तसेच विश्व हिंदू परिषद हिंदू धर्म प्रसार प्रबोधन केले व मुलांना चॉकलेट व प्रसाद वाटप केला. ग्रामपंचायतच्या वतीने चॉकलेट वाटप करण्यात आले.
MAHARASHTRA NEWS ninety नाईनसाठी सुनील घुमरे.